घेतला होता का सरांना ट्रॅक करण्यासाठी किती वेळ, किती वेळा त्यांच्याकडे गेलो किंवा काय काय समस्या आल्या. त्याच्यानंतर योगायोग हा आहे, मी माझ्या खास करून माझ्या मित्राचं अभिनंदन करेल किंवा धन्यवाद मानतो का त्यांच्यामुळं मला सरांची ओळख झाली आणि त्यांच्याचमुळं मला हाच इथं येण्याची संधी मिळाली. ठेकेदार हा शब्द माझ्यासाठी खूप लांबचा होता, परंतु मोठे कष्ट करून कसे तरी मी इथपर्यंत आलो. या ठिकाणी जसं सरांचं अचानक ठरलं इथं येऊन करायचं की नाही, तसं मला अमृता मॅडमचा फोन आला का बा तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. माझ्या मनात ही भीती होती का मी रजिस्ट्रेशन करेल, परंतु टाईमवर जातो की नाही मला पक्कं माहीत नव्हतं, कारण कामाचा व्याप जास्त होता. त्यांनी रजिस्टर, मग मी त्यांना थोडंसं इग्नोर केलं आणि क्रॉस चेक केलं का बाबा आता हे पैसे भरायचे नाही आपल्याला, म्हणून म्हटलं आता पैसे भरायचे नाही किंवा यायचं नाही हे डायरेक्ट म्हणता नाही येणार त्यांना, म्हणून म्हटलं का फी जास्त आहे मी काही येत नाही, किंवा फीचं कारण सांगितलं. तुमच्याशी बोलणं झालं मोरे सरांशी, त्यांच्याशी बोलून मी फीचं ती कन्सेप्ट क्लिअर केली.
नाही, माझ्याशी.
त्याच्यानंतर इथपर्यंत आलो. आता इथं आल्याच्या नंतर आपल्याला खरंच काही करता येईल का किंवा काय करता येईल. आणि ठेकेदार हा शब्द माझ्यासाठी खूप अवघड होता, हे क्षेत्र आपल्यासाठी नाहीच हेच माझ्या मनामध्ये होतं, परंतु ह्या गेल्या 3 दिवसामध्ये आपण ठेकेदार होऊ शकतो हे या ठिकाणी मला काही अंशी नक्कीच कळालेलं आहे आणि त्या परीने मी काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्याच्याही पुढे जाऊन या ठिकाणी सरांनी जसं सांगितलंय का पैशाला व्हॅल्यू नाही आहे, माणसं कमवा, अनुभव कमवा. मित्रा हो, हा खूप मोठा योगायोग आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कुठून कुठून मुलं आपण सर्वजण आलेलो आहोत. उद्या होऊ शकतं काही कोणत्या कारणास्तव आपण एकमेकाच्या संपर्कात जर राहिलो तर यातून आपलं काम नक्कीच कुठेतरी मार्गी लागणार आहे किंवा कोणता माणूस कुठं काम येईल हे काही सांगता येत नाही. म्हणून असंच प्रत्येकाने या ग्रुपच्या माध्यमातून, या समूहाच्या माध्यमातून एकमेकाशी कनेक्ट राहा. याच्यानंतरही यापुढेही जाऊन मी असं सांगेल का सर, आता आम्ही या क्षेत्रात आलेलो आहे, बऱ्याचशा प्रयत्नाच्या नंतर इथपर्यंत आलो आणि इथून पुढे तुमचं सहकार्य असंच आम्हाला लाभावे हे तुमच्याकडं विनंती. त्याच्याही पुढे जाऊन सरांच्या टीमचं मला अभिनंदन करावंसं वाटतंय. बरेचसे इव्हेंट मी अटेंड केलेत, बरेचसे सेमिनार बघितलेत, खूप सारं या ठिकाणी वेगळं अनुभवायला मिळालं का कोणते आता हे जे समोरचे आहे ते स्टाफ मेंबर आहेत, खास करून यांचं खूप खूप अभिनंदन. सरांनी त्यांना एखादी गोष्ट लागत जर असेल, ITI contact झाल्याच्या नंतर त्यांना लगेच कळतं का सरांना काय पाहिजे, किंवा यांना कधीच सांगायची गरज पडली नाही का हे करायचं किंवा काय. खरंच सरांचं देखील अभिनंदन आणि सगळ्या टीमचंही अभिनंदन. आपलं कार्य असंच चालू राहावं. आणि हा जो समोरचा आकडा दिसतोय तुम्हाला 24, हा लवकरच उलटा होईल, लक्षात ठेवा. या ठिकाणी बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.